नमस्कार, आज आपण बनवूया मेथीची भाजी. त्यासाठी एक जुडी मेथीची निसून घेतली, त्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण हिरवी मिरची, लसूण, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे. सुरुवातीला आपण हिरवी मिरची आणि लसूण याची बारीक पेस्ट करून त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकून त्याची देखील पेस्ट करून घेऊ. नंतर या ठिकाणी आपण बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घेतलेला आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ. त्यासाठी या ठिकाणी आपण गरम करून घेतलेली कढई, त्यामध्ये तीन चार पळ्या तेल टाकून घेतले आहे. आता ते तेल छान असे गरम होऊ देऊ. ते गरम झाल्यानंतर फोडणीला आपण कांदा टाकू. आता कांदा टाकून झाल्यानंतर आपण त्याला छान असे परतवू. आता कांदा छान असा परतवून झाल्यानंतर बारीक कट केलेला टमाटो तो देखील त्यात टाकून त्याला देखील छान असे परतवून घेऊ. आता तो देखील छान असा परतवून झालेला आहे. त्यानंतर आपण पेस्ट केलेली ते देखील त्यामध्ये टाकून त्याला देखील छान असे परतवून त्यात थोडेसे पाणी घालून ते देखील छान असे परतवून घेऊ. त्यानंतर त्याला छान असे तेल सुटल्यासारखे दिसेल. ते त्यानंतर देखील त्याला छान असे परतवून आपण स्वच्छ धुवून घेतलेली मेथीची भाजी त्यामध्ये घालून घेऊ. त्यानंतर आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालून घ्या. आता आपण मीठ घालून झाल्यानंतर त्याला छान असे हलवून घेऊ. हलवून झाल्यानंतर त्यावर आपण झाकण ठेवून पाच मिनटं ठेवू. पाच मिनिटानंतर आपण ते झाकण उघडून बघू. पाच मिनिटानंतर आपली भाजी झालेली राहते. बघा अशी बनते, खायला खूप छान लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खायला खूप मस्त लागते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.